पूर्व असा मोर्चा बीडमध्ये झाला. यापूर्वी अ, बीडमध्ये मोर्चे अनेक झाले, पण अशा कुठल्या तरी एका मागणीसाठी मला वाटतं मागच्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमा झाले होते.
येस, हे पहा, आजचा मोर्चा हा सर्व घटकांनी त्या ठिकाणी पुकारलेला होता. कोणत्याही आमदार, खासदार कोणाचा हा मोर्चा नव्हता, कोणत्या पक्षाचा मोर्चा नव्हता. परंतु तुम्ही चित्र पाहिलं ना, बीड जिल्हा किती जागरूक येते. आज का कोणाला गाडी दिली का, कोणी घोडी दिली का, कोणी कोणाला डिझेल दिलंय का, असली काहीही सोय कोणीच काय केलेलं नाही. फक्त आम्ही म्हणलो बाबा आम्ही सामील होणार, कारण लो- जनतेचा क्षोभ जो आहे तो प्रचंड आहे, असंतोष आहे लोकांच्या मनामध्ये, आणि ते राग काढण्यासाठी ते लोक इथं आलेले. आणि जर आम्ही तिथं हजर नसतो झालो तर उद्याच्याला ज्यांनी मतं दिली त्यांनी जर जोडाबिडा फेकून मारला तर काय करायचं? यापूर्वी अ, शरद जोशी साहेबांना अ, खरंच एका शेतकऱ्यांनी खेटरांनी मारलं होतं, तसं आम्हाला सुद्धा खेटर खावे लागले असते, म्हणून खेटर लोकांचे खायचे नको म्हणून आम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये सामील झालो. आणि हा जनतेचा मोर्चा होता, लोकांचा मोर्चा होता. आणि बीड जिल्हा हा अतिशय जागरूक जिल्हा आहे. बीड जिल्हा हा सेन्सिटिव्ह जिल्हा आहे आणि अ, चुकीचं किंवा खोटं या जिल्ह्याला पटत नाही. ज्या निर्दयपणे, निष्ठुरपणे, अमानवीपणे त्या लोकांनी संतोषची जी निर्घृण हत्या केलेली आहे ती हत्या हा विषय लोकांना पटत नाहीये आणि ते अजून अटक होत नाही, म्हणून जास्त संख्येने लोक चिडून या ठिकाणी येत आहेत.
पण अण्णा, अ, आपण म्हणजे मुख्यमंत्र्यांचं भाषण ऐकलं, अनेक वेळा मुख्यमंत्री त्या संदर्भात सिरियस असल्याचं कळतं, पण मग काय होतं? एकोणीस दिवस झाले, लोकांना तोच प्रश्न पडतो. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतायत की आम्ही त्यांना सोडणार नाही.
मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे, मी कोणालाही याच्यात सोडणार नाही, परंतु आता जे आहे त्याचं कारण आहेत काही. सुरुवातीला ही केस सी I D कडे गेली, डिक्लेअर झाली. नंतर मी डिमांड केली होती की ही केस सी I D कडे ठेवू नका, जिल्ह्याच्या पोलीस दादाकडे द्या, S P, additional S P अशी. परंतु सी एम साहेब म्हणले, अण्णा म्हणजे मला अण्णा म्हणतात, सुरेश ही केस आता बदला बदली केल्यावर लोकांच्या मध्ये विनाकारण मेसेज जाईल चुकीचा, त्याच्यापेक्षा तुझी नंतरची सभागृहातली मागणी काय तर आय जी लेवलचा अधिकारी असावा. मग ते आय जीला सी I D कडेच ठेवतोय, पण आय जी लेवलचा अधिकारी देतोय. आय जी लेवलच्या अधिकाऱ्याची नियुक्ती आता झालेली आणि मला वाटतं काल दोन दिवसापासून पोलीस तळ ठोकून सी I डीचे लोक, आय जी सगळे लोक इथे आहेत आणि बीड जिल्ह्याची संपूर्ण पोलीस ही त्याला त्या ठिकाणी जोडून दिलेले. नवनीत नवीन जे एस पी आहे ते L C B, U W सर्व शाखा बीडच्या त्या तपासाला लागलेला आहे. आणि मी म्हणतो ही बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी असा प्रकार सध्या वाल्मिकांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या बाबतीत चाललाय. हे फार दूर नाहीत आणि कितीही गेले तर पोलिसांकडे पाताळात गेले तरी बी धुंडाळून काढण्याची ताकद पोलिसांची असते. फक्त याला विलंब होतोय म्हणून लोकांना वाटतंय की बाबा यांना विलंब नाही झाला पाहिजे. हा विलंब सुद्धा सहन व्हायना लोकांना, त्याच्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही बघा जिल्हाधिकारी कार्यालयापासून छत्रपती शिवाजी राजांच्या पुतळ्यापर्यंत माणूसच बसायला जागा नाही, इतके माणसं आले. बर, आम्ही पुढारी लोकांनी एवढी माणसं आणायचे म्हणल्यावर लय लांब सोय गेली असती. कोणाची सोय नाही, कोणाला कोणी गाय गाडी दिलेली नाही, कोणाला कोणाचं डिझेल टाकलेलं नाही, काही नाही, तरी एवढ्या मोठ्या संख्येने लोक येतात. सीएम साहेबांनीच याचा विचार करावा, आम्हाला उपमुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा नाही.
काल अ, अजित पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजेश्वर चव्हाण यांना सीआयडीने बोलावलं होतं, त्यांची चौकशी झाली.
संभाजीराजेंनी.
वाल्मिक कराडांच्या पत्नीची देखील चौकशी झाली.
नाही, राजेश्वर चव्हाण हे त्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे काही माहिती आहे का म्हणून त्यांना बोलावलं असेल. त्यांच्या सौभाग्यवती जे आहेत त्या माऊलीला बोलावून काय होणार, तिला काय बिचारीला. आम्ही जरी त्या वाल्मिक कराडांच्या सौभाग्यवती असल्या तरी त्या आदरणीय आहेत, त्यांना बोलावून काय होणार, त्यांना काय माहिती असणार. ते मला वाटतं असे त्यांना बोलवू बी नाही, त्यांना काय माहितीही नसेल. त्यांना ज्यांना माहिती आहे त्यांनी मात्र एक मिनिटात फोन केला तर दोन तासाच्या आत वाल्मिकांना हे पोलीस स्टेशन केजला हजर होतील. हे त्यांचं नाव काय आहे तेही तुम्हाला माहिती, आकाचे आका.
अण्णा, या सगळ्या प्रक्रियेमध्ये दुसरा एक नवीन मुद्दा समोर आला, तो म्हणजे तो प्राजक्ता माळीचा. ते प्रेस घेणार आहेत तुमच्या विरोधात तक्रार करणार वगैरे, हे सगळा चर्चा सुरू.
हे बघा, त्यांना काय, एक मिनिट ऐका, प्राजक्ता ताईंच्या बद्दल मी काहीही चुकीचं बोललेलो नाही.
आणि त्याला जोडून अण्णा, त्याला जोडून.
ताई म्हणतो मी त्यांना, काही चुकीचं बोललो नाही. आणि लोकशाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आणि जे राज्य आम्हाला दिले, राज्यघटना दिले, त्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. तसं एखाद्याचं चूक झालं म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं बी आहे. जर त्यांना काही माझा मुद्दा, आणि मला वाटतं मी काही हे झाकून लपून नाही बोलले, तुमच्या सगळ्यांच्या समोर बोललेले, माझी प्रेस त्यांना म्हणा आणखी एकदा बघा आणि मग त्याच्यावर फक्त हे काय कशासाठी मला माहिती आहे कोणी त्यांना प्रेस घ्यायला लावलेली आहे, काय लावलेली आहे. फक्त संतोष देशमुख यांना यांच्या खुनावरचं लक्ष दुसरीकडे जावं, बातम्या जरा जास्त येतात त्याच्यामुळे त्यांना फार लागत असतील, आतून वरून टोचत असतील, लागत नाही टोचत असतील, म्हणून हे प्रकार. आणि त्याच्या त्यांची प्रेस होण्याच्या आधीच सांगतो, जे काही त्या तक्रार करतील त्या तक्रारीला सामोरं जायची माझी तयारी आहे.
तुमचं निवडणूक.